नमस्कार, मी मोनिका, महाराष्ट्रीयन वारसा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा आणि पाचवा गुरुवार. मार्गशीर्ष महिन्याच्या या शेवटच्या गुरुवारच्या सर्व सखींना मैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. तर आज माझी पूजा मांडणी बघा अशा पद्धतीनं मी केलेली आहे, तुम्हाला जवळून दाखवते. तर ही आहे आजची पूजा मांडणी. अगदी साधी सोपी अशी माझी पूजा मांडणी आहे. जास्त मी काही सजवलेलं नाही, पण मला असंच आवडतं. हे माझं छोटंसं देवघर आणि देवघराच्या वरती वणीची जी सप्तशृंगी आई आहे, अर्धशक्तिपीठ ज्याला आपण म्हणतो, त्या आईचा फोटो. तर आता वणीच्या आईचं रूप हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बदललेलं आहे. हे सुरुवातीचं रूप तिचं असं होतं, आता तर आणखीनच सुंदर जी आहे ती देवीची मूर्ती दिसत आहे. पोथी वाचून झालेली आहे माझी, आरतीसुद्धा म्हणून झालेली आहे आणि देवीला इथं नैवेद्यसुद्धा मी दाखवलेला आहे. आणि किती वाजलेत मी तुम्हाला दाखवते. तर 5:45 आता वाजलेले आहेत आणि मी पूजा वगैरे जे आहे ते माझी 4:30लाच झालेली, आरती वगैरे पोथी वगैरे म्हणून झालेली. आणि 5 वाजेला मी सर्व बायांना बोलवून हळदी कुंकू दिलं, व्रताची जी पुस्तिका आहे ती भेट म्हणून दिली आणि ओटीसुद्धा भरली.
तर आजची ही माझी पूजा मांडणी कशी वाटली तुम्हाला? नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.